हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत काळ्या घेवड्याची उसळ रेसिपी. अगदी झटपट होते, फारसा वेळ नाही लागत. घेवड्याच्या शेंगा मी सगळ्या सोलून घेतल्या. साधारण बघा एक प्लेटभर बी झालेले आहेत आणि कुकरमध्ये एका साईडला भात आणि एका डब्यामध्ये घेवड्याचे बी शिजवून घेते. कुकर होतोय तोपर्यंत इथे 2 कांदे घेतलेत, एक छोटा आणि एक मोठा. तर हा कांदा चिरून घ्यायचा आहे. उसळ म्हटलं की कांदा जरा जास्ती घालायचा, चव खूप भारी लागते. तर छान असे एकदम मऊसूद घेवड्याचे बी शिजलेत. चला पटकन आता उसळ बनवायला घेते. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की जिरे आणि कढीपत्ता घातला. आणि त्यानंतर प्लेट भरून चिरलेला कांदा. कांदा पटकन भाजावा यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे लगेचच कांदा परतला जातो. अगदी थोडासा हलकासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा यामध्ये घालायचा आहे ठेचलेला लसूण. आता हे चांगलं व्यवस्थित कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. घरगुती काळा मसाला 1 चमचाभर घालते. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. उसळ जरा झणझणीत असली ना बरी वाटते खायला. थोडीशी हळद घातली आणि त्यानंतर मग शिजवून घेतलेले घेवड्याचे बी घालायचे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं थोडंसं, म्हणजे चव भारी लागते. तसं पाहिलं तर उसळ बनवण्याचे बरेचसे प्रकार आहेत, पण अगदी साधी आणि झटपट होणारी रेसिपी आज मी तुम्हाला बनवून दाखवली. करायला पण सोपी आहे, जास्ती काय तामझाम वगैरे करण्याची आवश्यकता नाही. थोडंसं मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित हे परतून घ्यायचं.
अगदी थोडासा पाण्याचा शिडकावा दिला याला, जास्त पाणी नाही घालायचं. आणि यावरती झाकण ठेवून याला वाफ येऊन द्यायची. घेवडा तर शिजवून घेतलेलाच आहे, पण कांदा पण चांगला मऊसूद शिजला जाईल. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि अगदी एक 2-3 मिनिटांकरता यावरती झाकण ठेवायचे. एकदम मोकळी सुटसुटीत अशी उसळ तयार झाली. गॅस बंद केलेला आहे आणि वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा थालीपीठाबरोबर खायला भारी लागते एकदम. चला तर मग लवकरच भेटते तुम्हाला अशाच नवीन एका छानशा आणि वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.